गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आणि कोकण ट्रिपच्या डे थ्रीमध्ये. परत एकदा आज गाडी जरा भाई चलाएंगे.
कसला?
कौन सा भाई चलाएंगे?
आज गाडी जरा व्हायला आहे का?
गाडी बहन चलाएंगे ऐसा बोल फिर.
भाई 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 घरी भाई.
आम्हाला घरी जायचंय मुळात.
अरे मी खूप चांगली गाडी चालवते.
सुखरूप तू आरसा फोडून आली आता,
फोडून नाही, अरे तो पिलेला होता.
ते तुलाच माहिती. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी आम्ही बराच वेळ झालेला आहे, नाश्ता वगैरे झाला. आता परत समुद्राच्या किनाऱ्यावर जायचं परत काशीद बीचला, कारण की काल पण टायमाच्या अभावी आम्हाला तो वेळ जमला नाही. तो प्लॅन कालचा पोस्टपोन करून आजवर ढकलला आम्ही. तर आज सकाळी आता बी किमान अकरा वाजून गेले, त्याच्यामुळे आता निघतो. चला भेटू आता डायरेक्ट बीचवर. मित्रांनो, आम्ही निघालोय, सकाळचे अकरा साडे अकरा वाजले. सगळ्याची तयारी झाली. आम्ही दोन चार आहे नाही तसं सगळं बिना आंघोळीचे सगळे, पण तरी दिसत आहे कोणीच करेल नाही, मला माहिती आहे, त्यांनी बी करेल नाही. आम्ही निघालोय, चला आपण बीचवर जाऊ. चलो भागो अभि. भावांनो, फायनली दोन दिवसाच्या मुहूर्तानंतर आमचा नंबर लागला काशीद बीचसाठी. आलो, याच्या आधी आलो पण राईड नव्हता झाला, आज राईड सुरुवात झाली. आणि बघू शकता पहिले ज्याच्यात अक्षय भाऊ हॉर्स रायडिंग करण्यासाठी बसले, बाकीचे बी गँग बसू राहिले. एक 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 रायडिंग करतील आता. भावांनो, आजच्या डे मधली सेकंड राईड. काय म्हणतात आता गाडीला? बाईक राईड आहे. तुम्ही राईड बघू शकता, बाईक वगैरे. आमचे दोन पार्टनर पुढे गेले, दोन भाऊन ते चालले आता. चला आपण त्यांचे व्हिडिओ काढायचे आता. मित्रांनो, सकाळचा वेळ आहे पण तरी देखील काहीच गर्दी नाही आहे. त्याच्यामुळे हे राईडवाले सुरुवातीला आम्ही जेव्हा आलो तेव्हा प्रत्येक राईडचे दोन दोनशे रुपये सांगायला लागले. पण आम्ही त्यांना सांगितलं की नाही, तर त्यांनी लगेच बार्गेनिंग करून डायरेक्ट हाफ प्राईस केले, डायरेक्ट शंभर रुपये राईड. ऑलरेडी तशी शंभरच रुपये राहते, पण सकाळचा वेळ बोनीचा टाईम असतो, त्याच्यामुळे त्यांनी पहिलेच प्राईस वाढवून दिली. आणि त्यांच्या एकमेकांमध्येच भांडणं चालायला लागले की माझी गाडी, माझा घोडा, माझ्या घोड्यावर बसू द्या, माझ्या गाडीवर बसू द्या असं म्हणून. पण फायनली डिसिजन झालं, कोणाला कोणत्या घोड्यावर बसायचं, कोणाला कोणत्या गाडीवर बसायचं. त्यांनी बसले, राईड वगैरे केल्या. आम्ही आता घोड्याची राईड झाली, आता बाईक राईड चालू आहे. बाईक राईडसाठी ते गेले पुढे, मला सांगितलं व्हिडिओ काढून द्या तेवढी. मी चाललो आहे त्यांच्याबरोबर. तोपर्यंत तुम्ही हा मागं दृश्य बघा, समुद्र वगैरे माझ्या साईडला तुम्ही मागं पुढं पाहू शकता. एकदम स्वच्छ आहे हा समुद्र, काशीद बीच आहे पण एकदम स्वच्छ आहे, घाण वगैरे इथं काही नाही. मस्त वाटते एकदम. सकाळचा नजारा, जास्त ऊन बी वाटत नाही आहे. हा थोडं गरम व्हायला लागले, बट इतकं काही पाहिजे असं नाही आहे. छान फील येतोय.
तर मित्रांनो, सकाळी आम्ही म्हणजे दुपारच्या आता बारा वाजले. बारा वाजेनंतर आम्ही जेव्हा इथं आलो रायडिंगसाठी, खूप गर्दी इथं, खूप लोकांच्या बाईक्स वगैरे, हॉर्स वगैरे. पण मी स्पेशली सजेस्ट करेल हे तीन भाऊ ज्यांनी आम्हाला आत्ता सजेस्ट केलं होतं आणि आम्ही त्यांच्याच गाडींवर आणि त्यांचेच हॉर्स वगैरे होते त्याच्यावर बसलो. जे बार्गेनिंगसाठी पण एकदम ओके, त्यांनी डायरेक्टली अर्ध्या प्राईजमध्ये आम्हाला घेऊन आले. आम्ही पण तुम्हाला नक्की सजेस्ट करेल या तीन भावांकडनं की तुम्ही यांच्या गाड्या वगैरे वापरा किंवा यांच्याकडे राईड करा, स्वस्तात पडेल तुम्हाला आणि चांगले पण राईड करून देता, फोटोशूट वगैरे करून देता, व्हिडिओ वगैरे काढून देता. पाहिजे तशा गोष्टी तुम्हाला इथं भेटून जातील यांच्याकडनं. दादा, नाव काय तुमचं?
राज भोईर. दर्शन वाघमारे.
मंदार राक्षीकर. या तिघे भावांचा नंबर मी तुम्हाला खाली टाकून देईल. लागलं तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांच्या नंबरवर कॉल करा आणि बेशक त्यांना फोन करून जरी तुम्ही बुकिंग केली तरी चालेल. नक्की आले तर यांच्याकडे या, यांच्याकडच्याच राईड करा, चांगल्या भेटेल तुम्हाला. Thank you. Finally मित्रांनो, राईड परत एकदा चालू झालेली. ही शेवटची राईड. अक्षय भाऊ गाडी चालवताना, ड्रायव्हिंग करताना दोन गाड्या माग आहे. हे आले आमचे सोनू भाऊ रायडर, मागून येऊ द्या. समृद्धी मॅडम आले, जोरात घ्या, थोडी जोरात घ्या. जब वो हसती है बारिश होती है, दुमक दुमक दुम दुम. तर भावांनो, बीच वगैरेचा प्लॅनिंग जो होता तो पाहिजे तसा मनासारखा सक्सेस झाला. खेळून कुदून झालं. आम्ही परत फार्म हाऊसवर आलो, स्विमिंग पूल वगैरेमध्ये पण एन्जॉय केला. आता फ्रेश वगैरे झालो. आता आम्ही निघालो आहे. कुठे निघालो आपण?
अलिबागमध्ये जे एक एकदम फेमस मंदिर आहे, खूप ऐकलं आहे त्या मंदिरात. ॲक्च्युली मला माहिती होतं, पण दोन ठिकाण जायचं त्याच्यामुळे कन्फ्यूज झालं मी पहिले कुठे जायचं. तर रामेश्वर मंदिर आहे, त्या मंदिरात अजून बघण्यासारखं मंदिर आहे. मला तिथे गेल्यावर ते मंदिर वगैरे दाखवेल मी कसं आहे काय. आम्ही आता सगळी गँग निघाले, पाहू शकतात. हाय हाय, येत आहे येत आहे तुमच्याकडे मी येत आहे ते. हाय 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 सोनभाऊ. पाहून ना, आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो त्या मंदिरात जास्त गर्दी नव्हती, तिकडे जास्त म्हणजे काहीच गर्दी नव्हती. बट आमचं थोडंसं गाडीचा इश्यू झाला, त्याच्यामुळे आम्ही गाडीचं पंक्चर काढायला गेलो आणि तेवढं तिथं कदाचित सहल आली, त्याच्यामुळे पूर्ण गर्दी झाली. तुम्हाला गर्दी वगैरे दाखवतो मी. त्याआधी आपण पहिले मंदिराचं दर्शन घेऊन घेऊ. एक मंदिराचं दर्शन घेतलं, तुम्ही बघितलंच ते, तिथं दत्ताची मूर्ती होती आणि गणपतीची मूर्ती आहे. आता आलोय आम्ही बाजूला असताना असलेल्या अजून एका मोठ्या मंदिरात. ते मंदिर बी कसले तुम्हाला दाखवतो. मंदिरात आलोय, बघा तुम्ही मंदिर. मंदिर खरंच खूप भारी मित्रांनो. मंदिराचा परिसर वगैरे पण खूप मोठा आहे, सभामंडप ज्याला आपण म्हणतो. ओके मित्रांनो, महादेवाचं मंदिर आहे रामेश्वरम. आयडिया होती तशी. त्यानंतर या मंदिराचा आम्ही संपूर्ण इतिहास तेथे असलेल्या ग्रामीण व्यक्तींकडनं घेतला.
याचा खांब ते पांडवांनी पांडवांनी बांधलेलं आहे, पांडव, कळलं का? तर हे हा सभा मंडप आणि हे हे पेशव्यांच्या काळातलं, म्हणजे शिवाजी महाराजांच्या नंतरच्या आहे का नाही, पेशवे काळातलं, म्हणजे तीन साडेतीनशे वर्षापूर्वीचं.
हे आत्ता
कळलं का? इथं हे तीन कुंड आहेत, पर्जन्य कुंड, वायुकुंड आणि अग्निकुंड. हे जवळजवळ शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वी उघडलं होतं. हा, उघडलं होतं पर्जन्य कुंड. पाऊस दुष्काळ पडला ते उघडतं, पण ते ते सगळ्यांच्या सरकारीची परवानगी घ्यायला लागते, गावातली लोकांची परवानगी.
पाऊस जर पडला नाही ना तर ते उघडतं. ब्राह्मण ठिकाण आणायला लागतात पंढरपूर.
पंढरपूर म्हणजे घेतले असतातच आणि बाहेरचे ते असे ब्राह्मण तो होम हवन करायला लागतं. त्याच्यानंतर मग तो जोडपं बसतं, जोडपाने ती संकल्प सोडायचा, त्या जोडप्याने ती कुदळ मारायची पर्जन्य कुंडाची, कळलं का? असं ते पर्जन्य कुंड उघडलेलं दीड दोन जवळ तीन चारशे वर्षापूर्वीचे आहे. हा हा हे स्वयंभू आहे हे.
ते पण आठवणीच्या अगोदर.
आणि ते काशी होणार होती, हा रामेश्वर आणि तिकडे काशी, तिकडे हिंगुळजा दत्ताच्या मंदिरात तिकडे काशी आहे, म्हणजे होणार होती. पण ते काय ते हिंगुळजा देवीचं अस्तित्व नष्ट होईल ना, म्हणून तिने पांडवांना तिथं देऊळ बांधायला सांगितलं की हे देऊळ बांधा तुम्ही. कुंड तिथं पैसा टाकला की त्या वाराणसी काशीला पोचला जातो.
बरोबर.
हम्म, असे इथले हे देवाचे आहे. तिथं नवग्रह आहेत, तिथं ती बाजूला आहेत ना. आणि ही आशापुरी देवी, इथं विठ्ठल रुक्माई, तिकडे दत्त, तिकडे सात साडेसातच्या पायऱ्या चढायला जमणार नाही, तिकडे देऊळ आहे दत्ताचं तिकडे.
इकडं. हो.
हा.
असं हे कोणतं मंदिर आहे? आशापुरी माता. जय आशापुरी माता की जय.
शेवटी कोण ताक घेणार आहे का सोलकढी घेणार?
तर मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून साईडची बेल आयकॉन बटन दाबून द्या.